जय महाराष्ट्र मित्रांनो, मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी योजना आता सुरू झालेली आहे. या संदर्भात GR सुद्धा आलेला आहे. महिला व मुलींना 1500 रुपये प्रत्येकी महिन्याला मिळणार आहे. तर यासाठी कोणते कागदपत्र लागणार आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता आता कागदपत्रे कोणकोणती लागणार आहे. सर्वप्रथम योजनेच्या लाभार्थ्यासाठी ऑनलाईन अर्ज. हा ऑनलाईन अर्ज तुम्ही ॲप्लिकेशनद्वारे सुद्धा करू शकता किंवा तुमच्या अंगणवाडी, ग्रामपंचायत, ग्रामसेवक, वॉर्ड अधिकारी यांच्याकडे सुद्धा करू शकता. त्यानंतर लाभार्थ्याचे तुमच्याकडे आधार कार्ड असणे आवश्यक आहे. तिसरं म्हणजे महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र किंवा महाराष्ट्र राज्यातील जन्म दाखला तुमच्याकडे असला पाहिजे. चौथा आहे समक्ष प्राधिकारी यांनी दिलेल्या कुटुंब प्रमुखाचा उत्पन्नाचा दाखला. तो उत्पन्नाचा दाखला हा 2.5 लाखापेक्षा कमी असणे आवश्यक आहे, तरच तुम्हाला या योजनेचा लाभ भेटू शकतो. पाचवा आहे बँक खाते पासबुकच्या पहिल्या पानाची झेरॉक्स, त्यानंतर पासपोर्ट आकाराचे फोटो, रेशन कार्ड तुमच्याकडे असणे आवश्यक आहे. आणि आठवं म्हणजे सर्वात इम्पॉर्टंट म्हणजे सदर योजनेच्या अटी शर्तीचे पालन करण्याबाबतचे हमीपत्र तुमच्याकडे असलं पाहिजे, तर तुम्ही या योजनेसाठी अप्लाय करू शकता. मित्रांनो, अतिशय चांगली योजना मुख्यमंत्री यांनी आज दिली गेलेली आहे. तर लवकरात लवकर याचा लाभ घ्या आणि तुमच्या मित्रपरिवारामध्ये ही व्हिडिओ नक्की शेअर करा. चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.